लावलं ते चित्र
ते अंड्याचा काढा ना व्हिडिओ काढा एक.
झालं सगळं.
वरची पिशवी पण काढा. हा, करा स्टॉप.
अहमदनगरला धक्कादायक घटना घडलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाच्या खाली रस्त्यावर अंडे फेकण्यात आलेले आहेत आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने शिवीगाळ करणारे वहीचे पा पेजेस टाकण्यात आलेले आहेत. हे आठ ते दहा पेजेस आहेत आणि या दहा पेजेसवरती घाणेरड्या शिव्या देण्यात आलेल्या आहेत, जातीवर शिव्या देण्यात आलेल्या आहेत आणि स्थानिक आमदाराचा सुद्धा नावाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. धर्मराष्ट्राची भाषा करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे कुठंतरी सुनियोजित महाराष्ट्रात दंगली निर्माण करण्याचं षडयंत्र रचून कर्मठ विचारसरणीच्या समाजकंटकांनी हे कृत्य केलेलं आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना या घटनेचा निषेध करत असून तात्काळ आरोपीला अटक करावी, सखोल चौकशी करावी, सीसीटीव्ही फुटेज त्या ठिकाणचे ताब्यात घ्यावेत. एकीकडे देशाचे न्यायाधीश गवई यांच्या दिशेने बूट फेकला जातो, ग्वाल्हेरचा एक वकील मिश्रा नावाचा बाबासाहेबांना शिवीगाळ करतो आणि आज अहमदनगरला सुद्धा बाबासाहेबांना शिव्या देणारे पत्रक आणि अंडे फेकले जातात. ही बाब गंभीर आहे. राज्य सरकारने हे प्रकरण तातडीने गांभीर्याने घ्यावे, गृहमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि पोलिसांनी एस पींनी तात्काळ दखल घेऊन आधुनिकपणे यंत्रणा हलवून त्या ठिकाणी आरोपी काही तासात अटक करावा. जर आरोपी अटक नाही झाला, त्या ठिकाणी जर भूमिका पोलिसांनी घेतली नाही तर राज्यभर आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश थोरात आणि इतर पक्ष संघटनांच्या कार्यकर्त्यांनी धाव घेतलेली. कोतवाली पोलीस स्टेशनला आरोपीच्या विरोधात तक्रार देण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. पोलिसांनी कार्यकर्त्यांना सहकार्य करावं. समाज बांधवांना मी आवाहन करतोय की हे आपल्याला भडकवण्याचं षडयंत्र आहे, त्याच्यामुळे अतिशय सतर्क होऊन या विरोधात आपल्याला लढा द्यायचा आहे. कायदा हातात घेऊ नये, आपण कायदा हातात घ्यावा, त्या अनुषंगानेच हे षडयंत्र रचलेलं आहे. गृहमंत्र्यांनी या सगळ्या समाजकंटकीय प्रवृत्तींना अटक करण्याचे तातडीने आदेश दिले पाहिजेत, अशी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करते. दुर्दैवाने या महाराष्ट्रात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने शिवीगाळ करून पत्रक फेकण्याची हिंमत होते. कायदा आणि पोलिसांचा धाक नाही हे असणारं याच्यामधून सिद्ध होत आहे. समाजकंटक जर लवकरात लवकर अटक नाही झाला तर मग नगरमध्ये येऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत, असा इशारा सुद्धा देतो.